शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट
नगरसेवकपासून खासदारपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला आशीर्वाद दिला, म्हणून मला हे सगळं यश प्राप्त झालेलं आहे. रिडेव्हलप करून 300 स्क्वेअर फूटच्या वरती करायची, तर त्यात आपल्याला पण त्याचा लाभ होणार आहे, कारण आपण 300 स्क्वेअर फीटच्या आतले, तुम्हाला 300 स्क्वेअर फूटच्या वरती ज्या नवीन धोरणानुसार, नवीन कायद्यानुसार घर मिळेल. राष्ट्र को समर्पित करके आप धनुष्यबाण पे मोहर लगा के फिर एक बार मुझे यहाँ पे मेंबर ऑफ पार्लियामेंट बनने का मौका दीजिए और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने के लिए आप मुझे आशीर्वाद और सहयोग दीजिए. जो विकसित भारत का मोदी जी का जो सपना है, वो पूरा करने के लिए उस विकसित भारत यात्रा की यात्रा में आप शामिल हो जाइए, भागीदार हो जाइए और उसके साक्षीदार हो जाइए, धनुष्यबाण बटन दबा के. धन्यवाद.
साहब, आगे बढ़ो.